यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी गावातील शेतकरी केशव शिंदे आणि त्यांच्या पाच मुलांनी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या शेतात असलेल्या रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला मिळावा अशी मागणी केली होती. शिंदे यांची दोन पूर्णांक नऊ हेक्टर जमीन वर्धा यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे मार्गासाठी संपादित करण्यात आली होती आणि त्याचा मोबदला त्यांना मिळालेला होता. मात्र शेतात असलेलं रक्तचंदन, येन, खैर आणि अन्य काही झाडं यासह भूमिगत पाईपलाईनचा मोबदला मिळालेला नव्हता. शिंदेनी दोन हजार चौदा पासून जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे, सिंचन विभाग आदींना सतत पत्रव्यवहार केला. पण मोबदला मिळाला नाही म्हणून शेवटी आठ वर्षांनी त्यांनी हायकोर्टात धाव घेतली. एक वर्षात त्यांनी हा खटला जिंकला आणि हायकोर्टाने रेल्वेला एक कोटी रुपये अंतरिम मोबदला जमा करण्याचे आदेश दिले. हे मूल्यांकन होईपर्यंतचे तात्पुरते पैसे आहेत. नंतर झाडाचे अचूक मूल्य ठरवून उर्वरित मोबदला मिळणार आहे. शिंदेंनी आंध्र प्रदेशातून रक्तचंदनाच्या झाडांचे दर मागवले आणि खाजगी इंजिनियरकडून त्याचे मूल्यांकन करून जवळपास चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये किंमत ठरवली. त्यांनी या मोबदल्यावर व्याज मिळावं अशीही मागणी केली आहे. भूमिगत पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला अद्याप प्रलंबित आहे. केशव शिंदे वयाने चौऱ्याण्णव वर्षांचे असून त्यांच्या पन्नाशीच्या पुढच्या वयाच्या मुलांच्या मदतीने त्यांनी ही लढाई लढली. सुरुवातीला त्यांना त्यांच्या जमिनीत रक्तचंदनाचं झाड आहे हे माहिती नव्हतं. परंतु रेल्वेचे आंध्र प्रदेशातील ते झाड रक्तचंदनाचं आहे असं सांगितल्यावर त्यांनी तपासणी केली. यूट्यूब आणि स्थानिक जाणकारांच्या मदतीने त्यांनी खात्री केली. नंतर त्यांनी मोबदल्याची मागणी केली, पण प्रतिसाद न मिळाल्यानं कोर्टात गेले. सध्या हे झाड त्यांच्या शेतात आहे आणि रेल्वेचं काम प्रगतीपथावर आहे, पण हायकोर्टातील खटल्यामुळे त्याच्या शेतातलं काम थांबलेलं आहे. रक्तचंदन झाड प्रामुख्याने आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या सीमेवरील जिल्ह्यांमध्ये आढळतं. याची उंची साधारण आठ ते अकरा मीटर असते. झाडाची वाढ खूपच धीमी असल्याने त्याच्या लाकडाची घनता खूप जास्त असते. त्यामुळे ते पाण्यात पटकन बुडतं. हाच त्याचा एक खास गुणधर्म मानला जातो. रक्तचंदनाला चीन, जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया आणि संयुक्त अरब अमिरात या देशांमध्ये मोठी मागणी आहे. विशेषतः चीनमध्ये याची सर्वाधिक मागणी असून हे लाकूड खूप मौल्यवान मानलं जातं. शिंदे कुटुंबियांना हायकोर्टाच्या आदेशामुळे आता योग्य मोबदला मिळण्याची आशा आहे.